ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पनवेलच्या ओवळे गावात आमदार हिंदकेसरी पनवेल उरण आणि सरपंच हिंदकेसरी ओवळे 2024 या बॅनरखाली बैलगाडा शर्यत भरवण्यात आली होती. परंतु या शर्यतीला गालबोट लागलाय. राहुल पाटील आणि संदीप माळी यांच्यात तुफान राडा झालाय. यावेळी जोरदार दगडफेकही झाली. विशेष म्हणजे राहुल पाटील यांच्याकडून अश्लील हावभाव करणारे व्हिडिओ प्रसार माध्यमांवर समोर आल्यात. यावर आता आमदार राजू पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हणाले राजू पाटील, ऐकूयात.
नाही, खरं तर मला या सगळ्या तरुणांना आवाहन करावंसं वाटतं की एक चांगल्या पद्धतीने बैलगाडा शर्यत चालू व्हावा यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले. आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे. आपल्या राज्यात या बैलगाडा शर्यतींवर बंदी होती. एवढ्या प्रयत्नांनी जर हे बैलगाडा शर्यत शेतकरी राजासाठी, बळीराजासाठी एक विरंगुळा म्हणून त्या चालू केलेल्या आहेत, त्याला असं स्वरूप यायला नाही पाहिजे. सर्वांनी समजूतदारीने सर्व घ्यायला पाहिजेत. असे बैलगाडा शर्यतीच्या निमित्ताने मारामाऱ्या होत असतील, मुर्दे पडत असतील तर त्या न झालेल्या बऱ्या. मला वाटतं अशा गोष्टींसाठी बैलगाडा संघटनेने एक कडक पाऊल उचलणं गरजेचं आहे, नाहीतर याच्यातनं पुढे काहीतरी विपरीत घडू शकतो.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.